मिरजेतील शासकीय दूध डेअरी इतिहास जमा होण्याच्या मार्गावर, जुन्या यंत्रांची भंगारात 3 कोटींना विक्री. मिरज येथील शासकीय दूध डेअरीमधील जुन्या दूध प्रक्रिया यंत्रणेची 2 कोटी 84 लाख रुपयांना भंगारात विक्री करण्यात आली आहे. बंद असलेली शासकीय दूध योजना पशुसंवर्धन विभागाकडे वर्ग होणार असल्याने मिरजची शासकीय दूध डेअरी आता इतिहास ठरणार आहे. मुंबईनंतर राज्यातील सर्वात मोठी असणारी मिरज येथील शासकीय डेअरी गेल्या 15 वर्षापासून बंद आहे. 1857मध्ये स्थापन झालेल्या मिरजच्या शासकीय दूध डेअरी सुमारे 2 लाख लिटर दूध प्रक्रिया करण्याची क्षमता होती. मात्र कालबाह्य झालेल्या यंत्रणेचा लिलाव केला असून 2 कोटी 84 लाख रुपयात या जुन्या साहित्याची SANGLI तील विशाल स्टील या भंगार व्यावसायिकाला भंगारात विक्री झाली आहे. लिलाव झालेली जुनी यंत्रणा तोडून नेण्याचं काम सुरू आहे. SANGLI जिल्ह्यात दररोज 15 लाख लिटर दूध उत्पादन होते. मात्र खाजगी आणि सहकारी संस्थांच्या स्पर्धेत टिकू न शकल्यामुळे शासकीय दूध डेअरीचे नूतनीकरण करण्यात येणार नाही. डेअरीतील भंगार साहित्य विक्री झाल्यामुळे आता डेअरीची जुनी इमारत आणि सुमारे 55 एकर जागा शिल्लक आहे. अनेक वर्ष बंद असल्यामुळे इमारतीची दुरवस्था झालेली आहे. मिरजसह राज्यातील शासकीय दूध योजना बंद अवस्थेत असल्याने या दूध योजना शिल्लक कर्मचाऱ्यांसह पशुसंवर्धन विभागाकडे वर्ग करण्यात येणार आहेत. आता मिरजची शासकीय दूध योजना इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.